कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक अर्थात गोकुळ दूध संघाच्या अध्यक्षपदाच्या राजकारणात वैद्यकीय मंत्री हसन मुश्रीफ यांनी बाजी मारली. वास्तविक महायुतीचा अध्यक्ष व्हावा आणि काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील यांच्या गटाचा अध्यक्ष न करण्यासाठी माजी अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी बंड केलं. पुढील वर्षी होणाऱ्या गोकुळ दूध संघाच्या निवडणुकीच्या निमित्तानं ही अध्यक्ष निवड चांगली वादाची आणि चर्चेची राहिली. अशातच आता गोकुळ दूध संघातील सत्ताधारी संचालकांनी संचालक वाढीचा निर्णय घेतला आहे. त्याला महाडिक गटाकडून टोकाचा विरोध केला आहे. नेमका कोण हा विरोध करतंय आणि का केला हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, पुढील वर्षी होणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गोकुळ दूध संघावर महायुतीचा अध्यक्ष व्हावा यासाठी राज्यसभेचे खासदार Dhananjay Mahadik यांचा देखील मनसुबा होता. माजी अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी केलेल्या बंडामुळे तो सफल झाला. मात्र वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील यांची दोस्ती या ठिकाणी देखील कामी आली. गोकुळ दूध संघाच्या अध्यक्ष निवडीचा पेच निर्माण झाल्यानंतर आमदार सतेज पाटील यांनी नवीद मुश्रीफ यांना अध्यक्ष करून स्वतःचाही स्वार्थ साधला. मात्र ज्या पद्धतीनं एका संस्थेवरील अध्यक्षपदाचा वाद अरुण डोंगळे यांनी राज्यस्तरावर नेला त्याची चर्चा राज्यात झाली. इतिहासात पहिल्यांदाच गोकुळच्या अध्यक्षपदासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना हस्तक्षेप करावा लागला. कोल्हापूर जिल्ह्यातील ही पहिलीच घटना असावी. साहजिकच हा विषय राज्यस्तरावर गेल्यानंतर मंत्री मुश्रीफ यांच्यावर देखील दबाव आला. त्याच पद्धतीनं आता संचालक वाढीचा मुद्दा हा केंद्रीय स्तरावर घेऊन जाण्याच्या हालचाली महाडिक गटाकडून केल्या जात आहेत. राज्यात विधानसभा निवडणूक झाल्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातून एकही आमदार महाविकास आघाडीचा झालेला नाही. त्यामुळं कमकुवत झालेले काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांना गोकुळच्या माध्यमातून ताकद मिळू नये यासाठी महाडिक गटाने सुरुवातीपासूनच संचालक वाढीला विरोध केल्याचं चित्र आहे. मंत्री मुश्रीफ आणि आमदार पाटील यांची मैत्री पाहता संचालक वाढीमागं गोकुळची निवडणूक ही बिनविरोध करण्याचा डाव असल्याचा संशय महाडिक गटाला आहे. संचालक वाढीच्या निर्णयाला विरोध करण्यामागची महाडिक गटाची अनेक कारणं कारणीभूत आहेत. या पंचवीस वर्षांपासून गोकुळ दूध संघ हा शेतकऱ्यांच्या हिताचा चालला असा दावा महाडिक गटाकडून करण्यात येत आहे. मागील निवडणुकीत मंत्री मुश्रीफ आणि पाटील गटानं महाडिक गटाला हादरा दिला. गोकुळचे लेखापरीक्षण, वाढलेले सभासद, नव्यानं काढलेल्या दूध संस्था सत्ताधाऱ्यांनी दाखवल्या असल्या तरी त्या पद्धतीनं दूध संकलन क्षमता वाढली आहे की नाही असा सवाल सुरुवातीपासूनच महाडिक गटाचा आहे. सत्ताधाऱ्यांकडून पारदर्शक कारभार, वार्षिक ठेवी आणि दूध संकलन वाढल्याचा दावा केला जात आहे. पण या दाव्याला महाडिक गटाकडून आव्हान दिलं जात आहे. जर सत्ताधाऱ्यांचा कारभार इतका स्वच्छ असेल तर ठरावधारकांना टोकन देण्याची गरज काय असा सवाल करत माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी थेट मुश्रीफ यांनाच आव्हान दिलं आहे. महादेवराव महाडिक यांच्या या विधानानंतर गोकुळमधील कारभार दूध उत्पादक शेतकऱ्यांसमोर उघड झाला आहे. शिवाय मंत्री मुश्रीफ हेच गोकुळचे कारभारी नाहीत हे देखील त्यांनी यातून स्पष्ट केलं आहे. राज्यसभेचे खासदार Dhananjay Mahadik आणि काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील यांचे राजकीय वैर सर्वश्रुत आहे. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत जिल्ह्यात महाडिक गटाचा एक एक गड खालसा करत सतेज पाटील यांनी जिल्ह्यात आणि राज्यातही आपल्या राजकारणाचा दबदबा केला.
पण दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीला यश मिळाल्यानंतर सतेज पाटील यांची राजकीय ताकद कमी झाली. अशातच मंत्री हसन मुश्रीफ हीच ताकद आता सतेज पाटील यांच्याकडे दोस्तीच्या रूपाने आहे. उघड नाही पण पडद्याआड सर्व गोष्टी सतेज पाटील यांनाही ज्ञात आहेत. अशा परिस्थितीत गोकुळ दूध संघामध्ये महायुतीचे सर्वच नेते एकवटल्यानं सतेज पाटील एकटे पडतील अशी भीती देखील काही नेत्यांना आहे. त्यामुळे संचालक वाढवून गोकुळ दूध संघाची निवडणूक बिनविरोध करण्याचा डाव जिल्ह्यातील काही प्रमुख नेत्यांनी आखल्याचा संशय महाडिक गटाला आहे. त्यामुळे याला सुरुवातीपासूनच विरोध करत गोकुळ संचालिका महाडिक, माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी हा वाद केंद्रीय आणि राज्यस्तरावर नेण्यासाठी पार्श्वभूमी तयार करण्याचं काम सुरू केलं आहे. या सर्व घडामोडीला वैद्यकीय शिक्षण मंत्री आता कसे हाताळतील याकडे आता देखील या जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. मंत्री मुश्रीफ यांचा राजकारणातले अंदाज पाहता माजी आमदार महादेवराव महाडिक, लोकनेते दिवंगत सदाशिवराव मंडलिक यांच्याकडूनच राजकीय धडे त्यांनी अनुभवातून घेतले आहेत. त्यामुळे या सर्व घडामोडीला त्यांच्याकडून राजकीय गेम कसा खेळला जाणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला गोकुळच्या राजकारणातील हा नवा डाव कसा वाटला कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.